तर सर जबाबदारी घेणार का तुम्ही मॅडमची माझी मघात चर्चा झाली मॅडम पूर्ण सहकार्य तुम्हाला करणार आहे तुम्ही आमचं म्हणणं असं आहे की मी आता सहकार्य केलं तर उपोषण लोकाशी वेळ चालली असते मॅडम मी सहकार्य मला मॅडम आणखी अकरा वाजेपर्यंत फोन करून माहिती देणार होते ते एकोणवीस तारखे आठ दिवसाचा टाइम दिलाय त्या ते आठ दिवसात जर नाही केलं तर मी तुमच्याबरोबर तुमची ह्या साईडला असलं आता मॅडम नाही माझा एकट्या दिवशी सगळं गावाचा विषय पाणी पिण्याचा विषय बघ कारण गाव पाणी पिणार आहे त्याच्यामध्ये आणि ही पाण्याची योजना चालू झाली धनेगावची पाईपलाईन बंद राहणार आहे डबल दोन चालू राहणार त्या गावात एकच कुठली तरी चालू राहील ना मग ही पाईपलाईन अशीच झालेली आता दिसतंय मला की पाणी गावात पड्या पड्या मागे पाईपलाईन बंद होणार आहे पूर्ण पुरा लोकांनी पाण्यासाठी जायचं आहे कुठं तर तीस वर्ष गावाला पण आता त्याच्यावर पैसा पडणार नाही पाण्यासाठी तीस वर्षात मी असं मॅडम बदलून जाते आल ना दुसरीकडे काय असेल किंवा मी असेल नसेल पुन्हा त्याला परवा चौकशीला येऊ म्हणतात त्या त्याच्यामध्ये जे काय त्यांना कमी जास्त दिसेल त्याच्यावर कार्यवाही करतील ना ते नाही चौकशी झाली माझ्या मनात म्हणजे इच्छा प्रमाणे जर अहवाल नाही आला तर काय पुन्हा कोणापासून तुम्ही उपोषणाल का कोणाच करायचं येणार नाही का तुम्हाला पण आज करणार आहे करू उपोषणला बसवायची गरजच पडली नसती ना आणि अगोदर चौकशी करायला पाहिजे होती ना करतील ना आता किती वेळ सांगितले ना शेरेकर साहेब कुठे किती वेळेस आम्ही तिथे येऊ ऑफिसला येऊ दोन दोन घंटे येऊन बसून भेटलो आमच्या घरचं काम आहे डायरेक्ट वैयक्तिक गावाचं काम आहे ना तीन चार ला भेटलो मॅडमचं सोडून द्या सरपंच म्हणले ना तुम्हाला आता मी सरपंचाच्या दारात पण बसणार आहे उपोषणला तो ग्रामपंचायत पुढे सुद्धा नाही सरपंचाच्या दारात त्यांनी जबाबदारी घेतली ना मी त्यांच्या दारात बसत काय हरकत नाही आजचं उपोषण थांबवा आज मॅडम मी तुम्हाला पत्र दिलंय

आमचे आमचे ऑफिसर प्रोसिजर नुसार आम्ही करतो आठ दिवसात तुम्हाला अहवाल आठ दिवसात आज देतो दे सोमवार पर्यंत देऊ नाही वेळ निवडण्याची म्हणून नाही नाही अशा गोष्टी वेळ एस्टिमेट किती दिवसात देणार दे दे कार्यकारी अभियंत्याचे होणार आहे ना मॅडम मी त्याच्यात बघल देऊ शकत नाही वेळ निवडण्याची म्हणून नाही एस्टिमेट किती दिवसात देणार मॅडम एक एस्टिमेट एस्टिमेट आम्हाला दोन तीन दिवस द्या आधी फेर रेकॉर्ड असेल तर शेरेकर साहेब तर किती दिवसापासून म्हणजे तर आम्ही बिडून मागू शकतो रेकॉर्ड असेल तर मी दोन दिवसात देईल नाहीतर मग मला बिड मध्ये थोडंसं फॉलो घ्यावं तुम्ही मला वीस तारखेला म्हणलं तुम्हाला अकरा वाजता मी माहिती अवगत करून दे की तुमच्या वीस तारखेपासून आजपर्यंत तुम्ही मॅडम एक आमच्यासारख्या पत्रकारांना तुम्ही माहिती देऊ शकत नाही तर सर्वसाधारण नागरिकांना काय तुम्ही न्याय देत असाल असा एक माझा भाबडा प्रश्न आहे मॅडम तुम्हाला आगा। आगा। अगा। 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 एक तर तुम्हाला पत्रकाराचे फोन उचलण्याची महत्वाची गोष्ट ॲलर्जी आहे इन कॅमेरा मी बोलतोय असं हा तुम्हाला वारंवार आम्ही काही कामाने कामानिमित्त तुमची चौकट घेणे काय तर फोन लावित असेल तर तुम्ही आमचे फोन घेऊ शकत नाहीत अहो तुमच्याकडे दहा तालुक्याचा आहे तुम्ही प्रशासनाला पत्र द्या तुमच्या चेन काम होत नाही म्हणून पण असे हे लोकांचे आवेलना करू नका तुम्ही एक साधं उपोषणकर्त्याला प्रवृत्त करण्यासाठी तुम्ही चार दिवस पत्र देऊ शकत नाहीत आरोग्य विभागाला तुम्ही आज नाही छाती ही करते दुखते जर त्या माणसाचं बरं वाट काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे सरपंच तिची गोष्ट आहे तुम्ही महिला म्हणून आम्ही बोलत नाही तुम्ही त्या चेअर वर बसलो म्हणून तुम्हाला आम्ही बोलतो बरं तुम्ही आता उपोषणापासून परावरत आहात तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करू आणि काय जर शंका आली तिथे तिथे क्लिअर करून घेऊ आम्ही सगळ्या आपल्या पाहणी दरम्यान तिथे आपले डेप्युटी साहेब पण येणार आहेत देखील बांधकाम विभागाच्या रस्त्यामध्ये पाईपलाईन गेली ह्याची चौकशी तुम्ही कशी करा वेगळा अर्ज देणार तिथे आल्यावर चौकशीला आल्यावर सांगा तो विषय दाखवून उद्या ती सिमेंट रस्ता तिथं मंजूर झालेला आहे ती जर पाईपलाईन होणार आहे ना सात सागोळा ते सुनगळ सिमेंट रस्ता होणार आहे ना त्या रस्त्यातच पाईपलाईन घातलेली इंदिन त्याबाबत आपण काय करणार त्याच्यात चौकशी मुद्दा तुम्ही थोडं लक्षात घ्या ठीक आहे ना तो त्याचा अहवाल पण आम्ही तिथे आपण अगदी बघू साईड मध्ये चौकशी करते त्यावेळी उपोषण करत्याला विश्वासात घेऊन चौकशी करा म्हणजे ती मार्गी लागल का दिवसा करा माहिती द्या रोजी चौकशी तुमच्या गावात यायला हजर राहा आधी कळू आम्ही तब्येतही ठीक नाही पत्र घ्या दवाखान्यात जा उपचार करा घ्या पाणी दवाखान्यात चेक करून घ्या घ्या पत्र पत्र

हात लावा की सर करा ओके स्वीकार चला बरं सोला बखानेत नेवा लागल पहिले